राज्यातील तब्बल सतरा लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, बारा लाख पेन्शनधारकांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर मिळणार मोठा लाभ. तर तो लाभ कोणता आहे ते आपण पाहूया. तर सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना डी एमध्ये मोठा वाढ मिळेल मिळालेला आहे. वाढीव डी ए आता राज्य कर्मचाऱ्यांना निश्चित. आता डी ए हाईक झालेला आहे. दोन पर्सेंटनी प्रत्येक कर्मचाऱ्याला, सरकारी, निमसरकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी, त्याबरोबर पेन्शनधारकांना लाभ लागू होणार आहेत. आता महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढलेला आहे, तर सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के वाढीव डी एमुळे एकूण महागाई भत्त्याचे दर हे त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतके होणार. त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के. आता पेन्शनधारकांना मिळणार लाभ. यामध्ये पेन्शनधारकांना सुद्धा मोठा लाभ आहे. पेन्शनधारक तसंच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा लाभ मिळणार.